कारण नेहमीच आज आज जसं तुम्हाला तुम्ही सांगताय आश्वासन मिळालंय, अशी आश्वासनं बारामतीत आंदोलनं केली असता, मुंबईत आंदोलनं केली त्यावेळेस देखील मिळालेली आहेत. नेहमी तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार झालेला आहे.
बदल दिसेल ना आता निश्चित महाराष्ट्रात पेटवतो, सगळ्या महाराष्ट्रात ही चळवळ उभा येणार.
कोण संपर्क नाही.
आजच्या कॉलवरून
दीपक भाऊ असतील, आम्ही असतील, सर्वांनी मिळून टाकू.
आता जे पालकमंत्र्यांशी बोलणं झालं तर तुमची मागणी पूर्ण होईल असं वाटतंय का? आणि जर नाही झाली तर पुढची दिशा काय?
नाही झाली तर जया भाऊंना मी फोनमध्ये रेकॉर्डिंग करून सांगितलंय, जया भाऊ कॉल रेकॉर्डिंग होतोय, जर समजा होत असेल तरच सांगा, नाहीतर पोकळ आश्वासन देऊ नका. जो कोणी या आंदोलनाला विरोध करणार मी त्याच्या विरोधात प्रचाराला जाणार.
पुढं काय दिशा असेल?
तुमची मा तुमची मागणी होती देवेंद्र फडणवीसला बोलण्यासाठी, पण जयकुमार गोरे साहेबांनी बोलणं झाले नंतर तुम्ही समाधान आहात का?
समाधानी तर नाही, परंतु सर्व समाज बांधवांचं ऐकावं लागतं आज, म्हणून हे करायची वेळ आली. समाज बांधवांनी बाबा, समाज बांधवांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यांना वाटतं की बाबा हा संपू नये, म्हणून समाज बांधवांनी प्रेम दाखवलं. जयकुमार भाऊंनी बी शब्द दिलाय, नसेल तर एका आंघोळीने देव म्हातारा होत नाही, लय लढायचं लढायचं.
हे पाऊल योग्य आहे का सरकारला आत्महत्या किंवा आत्मदहन करणं किंवा विषाची बाटली घेऊन जाणं?
कोणतं जर माझ्या आत्महत्या, ऐका की, जर माझ्या आत्महत्येने समाज जर माझा जागा होत असेल आणि समाजाला समाजाचा खरा शत्रू जर कळत असेल ना, लाख वेळा बलिदान देऊ.
लोकशाहीत हे आंदोलनाचे मार्ग योग्य आहेत?